Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
अमेरिकन वंशाचा नसला तरी सुद्धा अमेरिकेत राहिल्यानंतर तिथलं नागरिकत्व घेतल्यानंतर तो महापौर बनतो, याच्याबद्दल तुम्ही चिंता व्यक्त केलीत. आणि दुसरं म्हणजे की मुस्लिम म्हणून त्यांना मतदान झालंय का याचाही विचार केला गेला पाहिजे असं तुम्ही म्हटलेलं आहात. तर मुंबई महानगरपालिकेची निवडणूक येऊ घातलेली आहे. अमेरिकन वंशाचा असला तरी सुद्धा उत्कृष्ट मराठी येत असलेला, मुंबईची खूप चांगली जाण असलेला, मुंबईकरांबद्दल तळमळ असलेला आणि सगळ्यात महत्त्वाचं ते म्हणजे की मुंबईकरांसाठी पुढच्या भविष्यासाठी चांगलं काम करू शकेल असा व्यक्ती, मग तो मुस्लिम असो किंवा इतर कुठल्याही जाती धर्माचा असो, महापौर चाललेला मनसेला, मनसेच्या नेत्यांना चालणार नाही का?
बघा, आपण याच्यासाठी थोडंसं आहे ना हर्षदा, इतिहासात डोकवलं पाहिजे. आज भारतीय जनता पक्ष म्हणतं की मुस्लिम महापौर चालेल का खान किंवा काय असं. मला असं वाटतं हीच भारतीय जनता पक्ष होती ज्यांनी APJ Abdul कलामांना राष्ट्रपती बनवलं.
हो,
हाच काँग्रेस पक्ष होता ज्यांनी ह्याच महाराष्ट्र होता ज्याचे मुख्यमंत्री बॅरिस्टर AR Antule होते.
अंतुले होते.
त्यामुळे मला असं वाटतं विषय मानसिकतेचा आहे. जर APJ Abdul Kalam साहेबांच्या जागी जर एखादा कट्टर धार्मिक असा मुस्लिम माणूस असता तर कोणीही राष्ट्रपती म्हणून त्यांना स्वीकार केला नसतं. वायसावरचा एखादा कोणी कट्टर हिंदू धार्मिक माणूस असता तरी त्यांना कोणी राष्ट्रपती म्हणून स्वीकार केलं नसतं. त्याचप्रमाणे AR Antule जेव्हा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले, ठीक आहे, मतभेद असतील त्यांच्याबरोबर, काही भ्रष्टाचाराचे आरोपही त्यांच्यावर झाले, पण मुस्लिम आहेत म्हणून AR Antule मुख्यमंत्री नको असं महाराष्ट्र कधीही म्हणाला नाही.
बरोबर.
हा आपला इतिहास आहे. मला असं वाटतं याच इतिहासाने जर आपण भारतीय जनता पक्ष म्हणताय की ते कॉन्स्टिट्यूशनला मानतात, आपल्या कॉन्स्टिट्यूशन मध्ये असं कुठेही लिहिलेलं नाहीये ना धर्माच्या आधारावर तुम्ही मुख्यमंत्री करा किंवा हा धर्म आहे म्हणून हा मुख्यमंत्री होऊ शकत नाही किंवा हा धर्म आहे म्हणून हा महापौर होऊ शकत नाही किंवा असं काहीच म्हटलेलं नाही.
बरोबर.
म्हणून मी तुम्हाला म्हटलं की कॉन्स्टिट्यूशन मध्ये लिहिलेल्या गोष्टी हे 1947 साली लिहिलेल्या आहेत. त्याच्यानंतर काळ बदललाय, वेळ बदलली आहे, संदर्भ बदललेले आहेत. तर आपल्याला वेगळ्या संदर्भाने काही गोष्टींकडे बघण्याची आवश्यकता आहे असं मला प्रामाणिकपणे वाटतं.
म्हणजे मनसे सुद्धा वेगळ्या संदर्भामध्ये या गोष्टींकडे बघायला तयार आहे आता.
आज नाही, आम्ही नेहमीच तयार होतो आणि आम्ही प्रत्येक वेळेला वेगळ्या संदर्भाने गोष्टी बघितलेल्या आहेत.
मग मुस्लिम महापौर चालणार आहे मनसेला?
म्हणूनच तुम्हाला ऐका ना, माझं म्हणणं काय आहे, मानसिकता काय ही महत्वाची आहे.
हा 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 बोला बोला. हा हा
आज यांच्याकडे भारतीय जनता पक्षाकडे मुस्लिम पदाधिकारी नाहीत का?
बरोबर.
भारतीय जनता पक्षाचा मुस्लिम सेल नाही आहे का? अगदी परवा आशिष शेलारांचा एक व्हिडिओ क्लिप बघितली, ते म्हणाले अगर वो भगवान के सामने नहीं झुकता है, भगवान के सामने सिर्फ झुकता है और किसी से नहीं डरता है, अगर वो कुरेशी है तो मैं भी आशिष कुरेशी हूं. म्हणजे आशिष शेलारांचंही म्हणणं तेच आहे की मानसिकता काय आहे. मला असं वाटतं अख्ख्या भारताचं म्हणणं आहे आपलं की मानसिकता काय आहे. मला असं वाटतं सन्मान्य राजसाहेबांनी त्यांच्या भाषणामध्ये पण सांगितलं की आम्हाला APJ Abdul Kalam हे मुस्लिम आहेत म्हणून त्यांचा कधी आपण राग केला नाही, कधी द्वेष केला नाही किंवा त्यांच्याबद्दल कधी वाईट बोललो नाही. आज आपल्या भारतीय संघात अनेक मुस्लिम खेळाडू आहेत. जावेद अख्तर मुस्लिम आहेत, त्यांना आम्ही आमच्या कार्यक्रमाला बोलवलं.
बरोबर.
त्यामुळे जर भारताची घटना सांगते की आपण सेक्युलर आहोत, आपण निधर्मी आहोत, पण मानसिकता त्या व्यक्तीची काय आहे हे मला असं वाटतं हर्षदा खूप महत्वाचं आहे.
अगदी बरोबर आहे. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे
की कुठल्या मानसिकतेतनं तो विचार करतो. ज्या व्यक्तीला मला निवडून द्यायचंय, ज्या व्यक्तीला तुम्हाला निवडून द्यायचंय, ज्या व्यक्तीला मुंबईला निवडून द्यायचंय, त्या माणसाची मानसिकता काय आहे. जर त्यांनी मुंबईसाठी एखादं अतिशय उत्कृष्ट काम केलं असेल, सुंदर ड्रेनेज लाईनचा त्यांनी जाळं उभारला असेल, मिठी नदी साफ केली असेल, तर तो निव्वळ मुसलमान आहे म्हणून आपण त्याला नाकारणार आहोत का?
बरोबर.
एखादा भैया असेल, अगदी मी म्हणतो शर्मा वर्मा कोणी असेल, तो अनेक वर्ष इथे जन्मलेला आहे, इथल्या मातीशी एकरूप झालेला आहे, इथल्या संस्कृतीशी एकरूप झालाय, मुंबईसाठी त्यांनी प्रचंड काम केलेलं आहे. असा जर माणूस असेल आणि तो स्वतःला जर मराठी समजत असेल तर काही ऑब्जेक्शन असण्याची गरज नाही कोणाबद्दल.
म्हणजे परप्रांतीय सुद्धा तुम्हाला महापौर चालणार आहे, फक्त त्याची मानसिकता महत्वाची, मराठी बोलणं महत्वाचं.
तुम्ही इथे येऊन जर आम्हाला छटपूजेच्या मार्फत तुमची ताकद दाखवणार असाल तर ते आम्हाला मान्य नाही. आज लंडनमध्ये पण, म्हणजे हा विषय फक्त मुस्लिमांचा नाही, आपण याच्यावर खूप न्यूट्रल पद्धतीने विचार केला पाहिजे.
बरोबर आहे. एक्झॅक्टली.
आज लंडनमध्ये काय फक्त मुसलमानांच्या विरोधात वातावरण आहे का? आज थेम्स नदीमध्ये ज्या प्रकारे गणपतीचं विसर्जन झालं, तिथे ज्या प्रकारे गणपतीच्या मिरवणुका काढल्या गेल्या, मला असं वाटतं ते सुद्धा लंडन मधले जे ओरिजिनल लंडनवासी आहेत त्यांनाही ते पटलेलं नाहीये, आवडलेलं नाहीये की इथे येऊन आपले लाखोंच्या संख्येने मिरवणुका काढताय, ही त्यांच्या संस्कृतीशी एकरूप होणार नाहीये ना. तुम्ही तिकडे जाऊन तुमच्या संस्कृतीचा काय त्याला म्हणतो वर चष्मा तिकडे दाखवण्याचा प्रयत्न करताय, तुमच्या संस्कृतीची ताकद त्यांच्या इथे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न करताय. मला असं वाटतं हे कोणालाही कुठेही जगभरात मान्य होत नाही.
मग तो महाराष्ट्र असेल, लंडन असेल, न्यूयॉर्क असेल, पॅरिस असेल, नाही तर अजून जगभरात कुठेही असेल. आज जगभरात सगळीकडे विषय हाच झालाय की मायग्रंटची संख्या वाढते आणि ते ओरिजिनल जी संस्कृती तिकडे आहे त्या संस्कृतीवर आक्रमण करतायत आणि हाच मुळात संघर्षाचा मुद्दा हा अख्ख्या जगभरात तयार झालाय. मला असं वाटतं याच्यावर पूर्णपणे, मी काही एवढा एक्सपर्ट नाही, मी काही कोण मोठा माणूस नाही, की कोण मोठा विचारवंत नाहीये, पण मला हे म्हणजे निश्चितपणे विचार करायला लावणाऱ्या या गोष्टी आहेत.
बरोबर आहे, पण तुम्ही जसं म्हणताय त्याप्रमाणे मानसिकता महत्वाची. तर मग जर एखादा शर्मा, गुप्ता असा कुणी असेल आणि तो मराठी बोलणार असेल, मराठी संस्कृती स्वीकारणार असेल, मराठी माणसांच्या हक्कांसाठी अधिकारांसाठी लढणारा असेल, तर मग मनसेला तो महापौर झालेला चालणार आहे का, हा माझा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर तुम्ही द्यायला हवं, तुम्ही टाळताय असं मला वाटतंय.
नाही नाही, उत्तर द्यायला मी तुम्हाला सांगितलं ना, त्याच्यामध्ये काहीच
हा, नाही पण तुम्ही स्पष्ट म्हणा ना की असा परप्रांतीय चालेल आम्हाला महापौर म्हणून मुंबईचा.
अहो मला असं वाटतं सन्मान्य राजसाहेबांनी हे त्यांच्या भाषणातच क्लिअर केलंय की आमच्या नयन शाहचं उदाहरण दिलंय, सुरेश गुप्तांचं उदाहरण दिलंय ना त्याच्यामध्ये. आमचा पदाधिकारी अभिषेक गुप्ता आहे, तो मराठीच्या आंदोलनासाठी, त्याच्यावर केसेस आहेत मराठी पार्टीच्या आंदोलनासाठी, काही प्रॉब्लेम नाहीये. पण मानसिकता तो कोण तो शुक्ला, काय त्याचं नाव नाही मला,
Raj Thackeray इशारा देणारा शुक्ला.
हा त्याचं काही नाव मला आठवत नाही. अशा मानसिकतेचा माणूस नाही चालणार ना. आणि अशा मानसिकतेच्या माणसांना भारतीय जनता पक्ष जर पाठिंबा देत असेल, त्यांना जर प्रोजेक्ट करत असेल, तर मला असं वाटतं इथे काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि याचा विचार भारतीय जनता पक्षामधल्या मराठी लोकांनी Ameet Satam सारख्या केला पाहिजे.
तुम्ही अमित साटमांचा मगासपासून उल्लेख करताय, त्यांच्या ट्विटचं मी इथं म्हणजे माहिती द्यायला पाहिजे की त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये काय म्हटलंय. त्यांनी असं म्हटलंय, ज्या प्रकारे काही आंतरराष्ट्रीय शहरांचा रंग बदलतोय, काही महापौरांची आडनावं पाहिली आणि महाविकास आघाडीचा Vote Jihad बघितला तर मुंबई संदर्भात सावध राहण्याची आवश्यकता वाटते. मुंबईवर जर कोणी खान लादण्याचा प्रयत्न केला तर सहन केला जाणार नाही, जागो मुंबईकर, असं म्हणत त्यांनी एक प्रकारे इशारा दिलेला आहे. खरोखर तुम्हाला असं वाटतंय का की त्यांचं हे म्हणणं जे आहे ते बरोबर आहे आणि खरोखर मुंबईकरांना खान मुंबईचा महापौर व्हायला नको म्हणून सावध राहण्याची आवश्यकता आहे? तुमच्या आधीच्या बोलण्यावरनं वाटलं नाही, पण अमित साटमांचं जे म्हणणं आहे त्यानुसार Vote जिहादचा मुद्दा ते समोर आणतायत, त्यानुसार खरोखर मुंबईकरांनी जागृत राहण्याची गरज आहे का?
नाही, मुळात हेच नॅरेटिव्ह भारतीय जनता पक्ष तयार करण्याचा प्रयत्न करतो असं मला प्रामाणिकपणे वाटतं. नॅरेटिव्ह असं आहे की सॉरी मला त्यांचं नाव नाही आठवत आहे, न्यूयॉर्कचे महापौर
जोहरान ममदानी.
ममदानी, ममदानींचं नाव घेऊन तिथे परप्रांतीय एकत्र आले.
ममदानींना मुस्लिम म्हणून नाही निवडून दिलं, त्यांनी परप्रांतीय म्हणून निवडून दिलं. ही फॅक्ट आहे. आणि ही मी कालपासून सगळे जे काही विश्लेषण बघतोय न्यूयॉर्क मधल्या लोकांचे, आपले लोकांनी न्यूयॉर्क मधल्या लोकांचे घेतलेले इंटरव्ह्यू आणि सगळं बघतोय, तर मला असं वाटतं तिकडे जो मुद्दा आहे तो परप्रांतीय सगळे एकवटले आणि त्यांनी ममदानी यांना निवडून दिलं. ते मुसलमान म्हणून नाही दिलं, कारण त्यांना वोटिंग करणारे युरोपियन पण होते, भारतीय वंशाचे हिंदू लोक पण होते आणि साऊथ आफ्रिकन लोक पण होते, आफ्रिकन लोक होते, इथिओपियन लोक होते, मेक्सिकन लोक होते. यांनी त्यांना त्यांचं प्रतिनिधी मानलं. जे परप्रांतीय तिथे म्हणजे बाहेरच्या देशातून आलेले, तिथल्या दृष्टीने परप्रांतीय असलेले, त्यांचं प्रतिनिधित्व त्यांनी त्यांना मानलं आणि त्यांना निवडून दिलं. हीच भीती Ameet Satam इथे घालतायत का, की बघा ममदानींच्या नावावर परप्रांतीयांची मतं एकट्ठा करायची आणि परप्रांतीय महापौर करायचा, हा भारतीय जनता पक्षाचा डाव मुंबईत आहे का, की बाबा बघा ममदानी होतील अशी भीती घालायची पण परप्रांतीय मतं एकट्ठा करायची, खान महापौर होईल अशी भीती घालायची आणि सगळ्या परप्रांतीयांना एकत्र करायचं, हा नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न भारतीय जनता पक्ष करतोय हे अमित साटमांच्या ट्विटमधून स्पष्ट होतंय.
म्हणजे तुम्हा दोघांनाही भीती आहे तर की अशा पद्धतीनं तुम्हाला भीती आहे परप्रांतीय महापौर होण्याचा आणि त्यांना भीती आहे ती म्हणजे मुस्लिम महापौर होण्याचा, तर मग ठाकरेंच्या ऐवजी भाजप हा तुमचा मित्रपक्ष असायला हवा किंवा होऊ शकतो का या भीतीतनच?
नाही, पण ठाकरे कुठे म्हणाले की मुस्लिम महापौर होणार? आम्ही पहिल्यापासून म्हणतोय की मुंबईचा महापौर हा मराठी होणार.
पण मुस्लिम मराठी पण असतात ना.
असू दे ना. मी तुम्हाला काय म्हटलं, मराठीची व्याख्या काय आहे शेवटी तुम्हाला करावी लागेल एकदा. कोणाला मराठी मानता? ती राजसाहेबांच्या भाषेत सांगायचं तर छत्रपती शिवाजी महाराज की म्हटल्यावर ज्याचा तोंडातनं अपसुक जय निघतं तो मराठी. पु ल देशपांडेंचं कथाकथन ऐकताना ज्याच्या अंगावर काटा उभा राहतो तो मराठी. महाराष्ट्रामध्ये जन्माला मराठी भाषेची इमान राखतो तो मराठी. मला असं वाटतं ही महाराष्ट्राची मराठी माणसाची व्याख्या आहे आणि या व्याख्येत सगळेजण बसतात, जे जे मराठी भाषेवर प्रेम करतात, जे जे महाराष्ट्रावर प्रेम करतात, जे महाराष्ट्र ही त्यांची कर्म नुसती जन्मभूमी कर्मभूमी नाही, सगळ्या भूमी महाराष्ट्र आहे असं मानतात ते मराठी.